मित्र हो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या आयुष्यात दुःख का येतं? काही लोक लहानसं संकट आलं तरी खचून जातात, तर काही लोक महाभयंकर वादळ झेलूनही हसतमुख राहतात. प्रश्न असा आहे की आपण दुःखातून बाहेर पडायचं कसं? आज आपण भगवद्गीता, पुराणकथा आणि इतिहासाच्या उदाहरणातून शिकणार आहोत की दुःख हे शाप नाही, तर संधी आहे स्वतःला अधिक मजबूत बनवण्याची. गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, दुःख हे मनातून जन्मतं. मन ज्या गोष्टींना धरून बसतं त्यातूनच वेदना निर्माण होतात. म्हणजे दुःख बाहेरचं नसून आपल्या विचारांच्या चष्म्यातून दिसणारं आहे. रावणाकडे सर्व सुख होतं, पण मन शांत नव्हतं, म्हणूनच दुःख दूर झालं नाही. इतिहासात बघा, राजा हरिश्चंद्र सर्व काही गमावलं, पण सत्यावरचा विश्वास सोडला नाही. तेव्हा दुःख असूनही तो खंबीर राहिला. कुरुक्षेत्रावर अर्जुन खचून गेला, म्हणाला मी लढणार नाही, माझीच माणसे मी मारणार, याचे त्याला दुःख झाले. पण कृष्ण म्हणाले, हे अर्जुना, दुःखातून बाहेर पडायचं असेल तर कर्म कर. आज आपणही संकटात खचून न जाता कृती केली पाहिजे. भीष्म पितामहा बाणाच्या शय्येवर पडूनही ते शांत होते, कारण मनाला त्यांनी नियंत्रित ठेवले होते. शरीराला वेदना असल्या तरी मन मजबूत असेल तर दुःख हलकं होतं. शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटले. ही उदाहरणे आपल्याला काय शिकवतात? परिस्थिती कितीही बिकट असो, जर बुद्धी आणि धैर्य असेल तर दुःख तात्पुरतं असतं. मित्रहो, दुःखातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मी काही आध्यात्मिक मार्ग सांगतो. दुःख येणारच, त्याला विरोध करण्याऐवजी त्याला स्वीकारलं की मन शांत होतं. सत्संग आणि नामस्मरण. पुराणं सांगतात की हरिनाम स्मरणाने मनाला बळ मिळतं. निस्वार्थ सेवा, दुसऱ्याला मदत केल्यावर आपलं दुःख लहान वाटतं. ध्यान आणि प्राणायाम, मनाची गोंधळलेली अवस्था शांत होते. आता मित्र, दुःखातून बाहेर पडण्यासाठी काही व्यवहार्य मार्ग तुम्हाला सांगतो. लेखन, जे मनातलं दुःख आहे ते कागदावर लिहा, मन हलकं होतं. व्यायाम व शारीरिक श्रम, शरीर घाम घालतं तेव्हा मेंदूत आनंद निर्माण करणारे हार्मोन्स तयार होतात. कुटुंब, मित्रांशी बोला, एकटं दुःख मनात ठेवू नका. लहान यश साजरं करा, प्रत्येक छोटं पाऊल तुम्हाला आशा देतं. मित्रांनो, दुःख म्हणजे अंत नाही, तर नवा आरंभ आहे. गीतेत कृष्ण म्हणतात, उदास होऊ नकोस, उठ, लढ आणि कर्म कर. इतिहास सांगतं की ज्यांनी दुःखाला स्वीकारलं तेच महान बनले. आजपासून आपण ठरवूया, दुःख आलं की आपण खचणार नाही, तर उभं राहू, कारण अंधार कितीही गडद असला तरी पहाट ही थांबत नाही. धन्यवाद.